नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil, कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आपण जे माझ्या चॅनलवर प्रेम दाखवलं आणि जवळजवळ आता 3000 सबस्क्राईब माझे पूर्ण होत आलेत, या सर्वांचं श्रेय हे तुमचं आहे मित्रांनो. त्यामुळं माझ्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा विषय म्हणजे ज्यावेळी तुम्ही वकिलाकडे तुमच्या केस देत असताय त्यावेळी कोणकोणती काळजी घेतली पाहिजे आणि केस दिल्यानंतर कोणती काळजी घेतली पाहिजे या संदर्भात मला व्हिडिओ करण्यासाठी काही पक्षकारांनी मला विनंती केली होती. त्या पद्धतीनं आजचा व्हिडिओ मी आपल्यासाठी देत आहे. मित्रांनो, ज्यावेळी एखादी केस तुम्ही कोर्टामध्ये दाखल करत असतासा तर माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, तुमचा वकील फितूर झाला किंवा केस दाखल करत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मेहरबान कोर्टामध्ये केस दाखल करण्यापूर्वी तुम्ही ज्यावेळी तुमच्या केससाठी एखादा वकील नेमता, त्या वकील नेमत असताना तुम्ही कोणती काळजी घेतली पाहिजे ही महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, समजा जर तुम्हाला कोर्टामध्ये दावा दाखल करायचा असेल आणि तुम्ही एखादा वकील हेरून ठेवलेला असेल किंवा बघून ठेवलेला असेल तर मित्रांनो, आधी तुम्ही सुरुवातीला तुमचा कोणता दावा आहे हे आधी तुम्ही समजावून घेणं गरजेचं आहे. समजा तुम्ही वाटपासाठी दावा दाखल करणार आहे, आपण दिवाणी प्रोसेसमध्ये पाहतोय, तुम्ही वाटपासाठी दावा दाखल करणार आहे का तुम्ही तुमचं बांधकाम चालू आहे आणि कुणीतरी दुसऱ्या व्यक्तीनं तुमच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेलं आहे, ते तुम्हाला अतिक्रमण थांबवायचं आहे का तुम्हाला स्टे पाहिजे आहे का तुम्हाला वाटप करून पाहिजे आहे, कोणत्या प्रकारचा दावा तुम्ही दाखल करणार आहे ही तुम्ही तुमच्या वकिलाला संपूर्ण माहिती देणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्हाला किंवा एखाद्या व्यक्तीला आजार असतो त्या व्यक्तीनं संपूर्ण माहिती जर डॉक्टरला नाही सांगितलं तर चुकीचे ट्रीटमेंट होण्याची शक्यता असते. कारण आजार असतो, काही पेशंट असे असतात की आजार दुसराच असतो, सांगत असताना तिसरंच काहीतरी सांगत असतात, त्यामुळे वेळेवर ते बरं होत नसतात. तशीच परिस्थिती ही कोर्टातली आहे. तुम्हाला नेमकं तुमच्या दाव्यामध्ये तुम्हाला काय पाहिजे आणि तुम्ही कोणती कागदपत्र तुम्ही काढून ठेवणं गरजेचं आहे या संदर्भात आपण थोडं बघत आहोत. समजा तुम्हाला वाटपाचा दावा तयार करायचा असेल किंवा तुम्हाला घरावर तुमच्या एखाद्या व्यक्तीनं अतिक्रमण केले असेल तर त्या संदर्भात कागदपत्रे कुठली पाहिजेत, किंवा एखाद्यानं जमीन तुमच्या ताब्यात आहे पण नावा दुसरे आहे अशा पद्धतीचा दावा दाखल करायचा असेल, किंवा जमीन तुमच्याकडे आहे आणि नावावर दुसरे आहे अशा पद्धतीनं दावा दाखल करायचा असेल तर प्रत्येक दाव्याचं कारण हे वेगवेगळं असू शकतो.
पहिल्यांदा हे तुम्ही समजावून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला कोणताही वकील अशी स्पष्ट माहिती देणार नाही. तुमचा दावा कुठला आहे तेवढे घेणार, त्या पद्धतीनं दावा दाखल करणार. मग आपण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख कोर्टात जाऊन थांबत असतो आणि सगळं चुकीच्या पद्धतीनं मग न्याय लवकर मिळत नाही. अशा पद्धतीनं अनेक परिस्थिती आपण बघतो मित्रांनो, कारण कितीतरी वर्षे कोर्टात केस दाखल झालेली असते. माझी केस कोर्टात आहे आणि वेळ लागतोय, मला निकाल मिळत नाही, एवढंच पक्षकारांचं मत असते. पण तुम्ही जरासं माझ्या भाषेत तुम्ही जरासं काळजी घेणं म्हणजे शहाणं होणं गरजेचं आहे. कारण तुमची केस कोणती आहे हे आधी तुम्ही समजावून घेणं गरजेचं आहे. जसं मी आता म्हटलं तसं की तुमचं दुखणं काय आहे तुम्हाला आधी कळालं पाहिजे, तर तुम्ही तुमचं दुखणं डॉक्टरला सांगू शकता. त्याच पद्धतीनं तुमची केस कोणती आहे हे आधी पक्षकार मित्रांनो तुम्हाला समजले पाहिजे आणि मग तुम्ही वकिलांना सांगितले पाहिजे की मला नेमकं ह्या केस बसून काय पाहिजे. आता आपण प्राथमिक एक उदाहरण घेऊया. समजा तुमचा दिवाणी दावा वाटपाचा आहे. आता वाटपाचा दावा तुमचा तुमच्या सख्या भावाबरोबर आहे का चुलत भावाच्या बरोबर आहे का जो गट नंबर आहे त्यांच्याबरोबर आहे, हे आधी समजून घेणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला तुमच्या भावावर वाटप पाहिजे असेल किंवा गट नंबर जे काही इतर सहहिस्सेदार असतात त्यांच्याबरोबर पाहिजे आहे का अन्य व्यक्तींच्याबरोबर पाहिजे आहे, हे आधी तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, समजा तुम्हाला वाटपाचा दावा दाखल करायचा असेल आणि भावाच्या बरोबर तुम्ही आता साधारण उदाहरण घ्या की आपण तुम्हाला तुमच्या भावाच्या बरोबर जर काय एक 5 एकर तुमची शेती आहे आणि तुम्ही एक 3 भाऊ आहात, एक बहीण आहे आणि तुम्हाला तुमचा वाटपाचा दावा करून घ्यायचा आहे. आता तुम्ही वकिलांना माहिती देताना तुम्ही मित्रांनो महत्त्वाची गोष्ट आधी हे लक्षात घेतलं पाहिजे की माझ्या हिशोबाप्रमाणे किंवा माझ्या माहितीप्रमाणे कायदेशीर तुम्ही 1949पासून तुमच्या संपूर्ण सातबाऱ्याची किंवा तुमच्या मालमत्तेची किंवा तुम्ही जी काय तुमच्याकडे धारण केलेली मालमत्ता असते त्याची 1949पासून तुमच्याकडे रीतसर कागदपत्र म्हणजे सातबारा उतारा असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तो सातबारा उतारा काढल्यानंतर सदरचं 1949चे कागदपत्र ही तुम्हाला तहसीलदार ऑफिसमधून अर्ज केल्यानंतर मिळतात. काही आता सध्या ऑनलाईनसुद्धा तुम्हाला डायऱ्या उतारे उतारे हे मिळत असतात. तरीसुद्धा 1949पासून तुमच्याकडे कागदपत्र असणं गरजेचं आहे. आता त्याचबरोबर मित्रांनो, जी काही डायऱ्या चेंज झाल्या असतील ती जमीन 1949पासून तुमच्या वडिलाकडे आली किंवा तुमच्या पंजोकडे कशी आली याची संपूर्ण माहिती तुम्ही घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर ज्या काही डायरी उतार असतील, फेरफार उतार असतील, हे सगळं तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या जमिनीच्या संदर्भात 1949पासून जे काय दावे असतील किंवा दावे प्रलंबित असतील त्याच्या नकला असणं तुमच्याकडं गरजेचं आहे. आता हे कशासाठी, तर तुम्हाला तुमची जमीन आधी कशी आहे हे समजलं पाहिजे, तरच तुम्ही तुमच्या वकिलाला माहिती देऊ शकता. काही कुळ वहिवाटीची जमीन असते, तुमच्याकडे फक्त करून देण्यापुरते असते, मग तुम्ही वाटपाचा दावा दाखल करत असता आणि सदरची जमीन वाटप होत नाही, कारण काही जमिनी इनाम जमिनी वगैरे असतात, या जमिनी काही विकता येत नाहीत. काही देवस्थानाच्या जमिनी असतात, जमिनीचे वेगवेगळे भोगोटा 1, 2, 3, 4 असे भोगोटा वर्ग असतात. नेमक्या कोणत्या वर्गातून तुमच्याकडे ती जमीन तुमच्या पूर्वजाकडे आल्या हे तुम्हाला आधी मित्रांनो माहिती पाहिजे. अन्यथा मग आपण चुकीची माहिती वकिलांना दिल्यानंतर चुकीच्या पद्धतीनं जर कोर्टात केस स्टँड झाली आणि मग वकील तुमचे तुम्हाला सांगतात मला हा डॉक्युमेंट्स पाहिजे, मला ही कागदपत्र पाहिजेत, आणि मग त्यावेळी आपण काय करतो, तहसीलदार असू देत, भूमी अभिलेख असू देत, अनेक प्रकारे जे काय सरकारी कार्यालय असतात तिथं फेऱ्या मारत असतो आणि मग तुमच्या केसला विलंब लागत असतो. तर मित्रांनो, तुमची केस ज्यावेळी दाखल करताय त्यावेळी तुमच्या जमिनीची संपूर्ण माहिती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या वकिलाला माहिती देत असताना तुम्हाला वाटपाचा दावा दाखल करायचा आहे का, तुम्हाला त्या जागेमध्ये बांधकाम करताना तुमचा भाऊ तुम्हाला अडवा लागला आहे आणि त्याबद्दल तुम्ही स्टे मागणार आहे किंवा तुमचा भाऊ तुमच्याविषयी स्टे घेणार आहे, तुम्ही बांधकाम करू नका, कोणत्या प्रकारची केस दाखल करणार आहे आणि तुमची जमीन 1949 म्हणून कुठली आहे ही सगळी इत्थंभूत माहिती तुम्हाला माहिती पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही ही सगळी माहिती तुमच्या वकिलांना दिला पाहिजे. सर्वसामान्य पक्षकार काय करतात, वकील जेवढे आता आमच्याकडे पक्षकार येतात, साहेब मला माझ्या मामांच्याकडं, माझ्या भावांच्याकडं किंवा माझ्या चुलत्याकडं मला जमीन मला वाटून पाहिजे एवढे सांगतात. मग त्या पद्धतीनं आम्ही दावा तयार करतो, कोर्टामध्ये दाखल करतो. नंतर मग लक्षात येतं की ही कुळवाटी जमीन आहे किंवा ही इनाम जमीन आहे, ह्या जमिनी बक्षीसपत्राने दिलेल्या आहेत किंवा इतर क्षेत्रातून ह्या जमिनी ह्यांना धारण केलेल्या असतात आणि मग वाटपाच्या वेळी अडीअडचणी येऊ शकतात किंवा वंशावळ लावताना अडचणी येऊ शकतात. अशा पद्धतीनं अनेक केसेस मेहरबान कोर्टामध्ये प्रलंबित आहेत. त्यामुळं तुमच्या केसची तुम्हाला इत्थंभूत माहिती असणं गरजेचं आहे आणि ती माहिती तुम्ही तुमच्या वकिलाला देणं गरजेचं आहे. मित्रांनो, होते काय, ज्यावेळी तुम्ही वाटपाचा दावा दाखल करताय त्यावेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला समजा त्या वाटपामध्ये तुम्हाला तुमचे भाऊ किती आहेत, बहीण किती आहेत ह्याच्या माहितीबरोबरच त्या गट नंबरमध्ये एकूण सहहिस्सेदार. आता हे सहहिस्सेदार म्हणजे काय, समजा तुमचा गट नंबर 1 25 एकराचा असेल आणि त्यामध्ये तुमच्या वाटणीला एक 5 एकर असेल आणि तुम्हाला त्यातली शेती वाटप करून पाहिजे आहे, तर अशा वेळी समजा त्या 25 एकराची जोपर्यंत वाटणी होत नाही आणि तो जर समायिक गट नंबर असेल आणि समायिक तुमचा उतारा निघत असेल आणि त्या समायिक उतारामध्ये तुम्हाला तुमच्या क्षेत्रातली 5 एकरमधली जर जागा वाटप करून पाहिजे असेल तर तुम्हाला कायदेशीररित्या जे काय 25 एकरमध्ये जेवढे सहहिस्सेदार असतात त्यांना मित्रांनो तांत्रिकदृष्ट्या पार्टी करावं लागत असतं. कारण कुठल्याही जमिनीचं संपूर्ण वाटप व्यवस्थित होत नाही, वाटणीपत्र व्यवस्थित होत नाही आणि ते हिस्सा फोडल्याशिवाय किंवा ज्याचा त्याला उतारा ज्याच्या ज्या नावावर सेपरेट निघत नाही तोपर्यंत ती एकत्र जमीन असते किंवा एकत्र गट नंबर असतो आणि सदर गट नंबरमधून तुम्हाला तुमचा हिस्सा सेपरेट करून तुमच्या नावावर सातबारा करून घ्यावा लागत असतो. अशा वेळी फार अडचण येते आणि दावा क्लिष्ट होत असतो. समजा त्या 25 एकरमध्ये समजा एक 50 किंवा 100 जर पार्टी असतील किंवा सहहिस्सेदार असतील तर त्या सर्वांना पार्टी करावी लागत असते. आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे पार्टी करत असताना काही प्रॉब्लेम नाही, पार्टी करता येते. पण समजा 1, 2 किंवा 3 जर पक्षकार जे आपण प्रतिवादी करणार असतो त्यांचा जर पत्ता, त्यांचं वय किंवा नावामध्ये काही बदल झाला तर तुमचा दावा कमीत कमी 6 महिने ते 1 वर्षे पेंडिंग पडला म्हणून समजा. आता हे असं का? समजा एखाद्या व्यक्तीचं आधार कार्डला नाव बाळासाहेब असतं, तुम्ही बाळू म्हणून नाव सांगताय वकिलांना, मग तुमचा वकील बाळासाहेबाचा बाळू लिहितो आणि त्या पद्धतीनं कोर्टामध्ये दावा दाखल करतो. आणि ज्यावेळी तो समज त्या बाळूकडे जातो किंवा बाळासाहेबाकडे जातो त्यावेळी म्हणतो माझं नाव बाळासाहेब आहे आणि ही बाळूचं मी काही स्वीकारू शकत नाही आणि मी कोर्टात हजर राहणार नाही. काही काही पक्षकारांना स्वतःच्या बहिणीची नावं माहिती नसतात. कारण काय होतंय, ज्यावेळी कोर्टामध्ये केस दाखल केली जाते त्यावेळी जे तिचं नाव आपल्याकडे असतं तेच आपण सांगत असतो. काय होतंय, मुलींचं लग्नानंतर काही नावं बदललेली असतात आणि त्यांच्या आधार कार्डला नावं वेगळी असतात. आपण आपल्या घरात जे नाव आहे तिचं तेच नाव वकिलांना सांगत असतो आणि ज्यावेळी त्या बहिणीकडं नोटीस जाते त्यावेळी तिचं नाव वेगळंच असतं तिथं. त्यावेळी काही गोष्टीमध्ये वाटणीचा दावा आणि भावा बहिणींचा जर वाद निर्माण असेल तर अशावेळी ते पक्षकार तुमची नोटीस स्वीकारत नाहीत. मग त्यावेळी परत नोटीस कोर्टामध्ये येते, मग तुम्हाला तुमच्या वकिलांना तो दावा परत दुरुस्त करावा लागतो आणि दुरुस्त दावा करण्यासाठी कमीत कमी महिना 6 महिने तरी वेळ जात असतो. कारण ज्यावेळी तुम्ही दुरुस्तीसाठी तुमचा वकील कोर्टामध्ये अर्ज टाकतात त्यावेळी इतर वकिलांचं किंवा जे पक्षकार हजर झाल्यात त्या सगळ्यांचं म्हणणं मागितल्याशिवाय दावा दुरुस्त करता येत नाही. परत तुम्हाला आणि कॉस्ट हे आणि भुर्दंड बसतच असतो. त्यामुळे मित्रांनो, माझं स्पष्ट मत आहे, तुम्हाला तुमच्या केसच्या आधी माहिती पाहिजे आणि ती संपूर्ण माहिती खरी खरी जी माहिती ती तुमच्या वकिलांना देणं गरजेचं आहे.
ज्यावेळी तुम्ही वकिलांना संपूर्ण माहिती देता, त्यानंतर ज्यावेळी माहिती देता आणि तुमच्या वकिलांची तुम्ही थोडी फी देता आणि त्यानंतर दावा तयार केला जातो. मित्रांनो, माझं स्पष्ट मत आहे, दावा ज्यावेळी तयार केला जातो त्यावेळी तुमच्या गडबडीत, घाई गडबडीत तुम्ही दाव्याचं वाचन करून कोर्टामध्ये वकील साहेबांना तुम्ही दाखल करा म्हणू नका. माझं स्पष्ट मत आहे. मी परत आणि हे वाक्य सांगतो तुम्हाला. हां, चला, माझा दावा लगेच दाखल करा, मला न्याय पाहिजे आहे. घाई गडबड अजिबात करू नकोसा. ती दाव्याची प्रत कोर्टामध्येच वाचून लागलंच संमती देऊ नका. सदरची प्रत घरी आणा तुमच्या. एक दिवस म्हणता, 2 दिवस म्हणता, 3 दिवस त्या दाव्याच्या प्रतीवर तुम्ही अभ्यास करा. तुम्ही दावा कोणता दाखल करणार आहे, तुम्हाला न्याय काय पाहिजे आहे, वकील साहेबांना प्रत्येक प्रश्नाचे, प्रत्येक ओळीचा अर्थ विचारा आणि त्यानंतर संमती देऊन मग कोर्टामध्ये दावा दाखल करा. कारण कायद्यामध्ये प्रत्येक वाक्याला, प्रत्येक शब्दाला वेगवेगळा अर्थ होऊ शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला आता सांगायचं, मित्रांनो, आपण इथे एक उदाहरण पाहूया. बापल्याक दोघं, तीन भाकरी, मोडाची नाही, तोडाची नाही, प्रत्येकानं समान खायची. आता तुम्ही म्हणणारा बापल्याक दोघंच आहेत, तीन भाकरी आहेत, मोडाची नाही, तोडाची नाही, खायची कशी? तर कायद्याच्या दृष्टिकोनातून मित्रांनो, बाप एक आणि ल्याक दोघं असं गृहीत धरलं जातं आणि ज्यावेळी बाप एक आणि ल्याक दोघं असतात त्यावेळी ते तीन भाकरी समान येऊ शकतात. पण दुसरे वकील म्हणणार बाप आणि लेक दोघंच आहेत, तुमचा वकील म्हणणार बाप एक आहे आणि ल्याक दोघं आहेत. अशा पद्धतीनं कोर्टामध्ये आर्ग्युमेंट होतं आणि सदरचा आर्ग्युमेंट सर्वसामान्य व्यक्तींना समजून येत नाही. त्यामुळं तुम्ही जो वकिलांनी तुम्हाला दावा दिला आहे तो एक म्हणता 10 वेळा वाचा. 10 वेळा वाचल्यानंतर प्रत्येक शब्दाचा अर्थ तुमच्या वकिलांना जर तुम्हाला समजत नसेल तर वकिलांना विचारा, त्यानंतरच दावा दाखल करण्यासाठी संमती द्या आणि त्याबरोबर वकिलांना स्पष्ट सगळी माहिती द्या. जे काही तुम्ही सगळी डॉक्युमेंट 1949पासून काढलेले आहेत त्याची संपूर्ण इत्यंभूत माहिती द्या. दावा दाखल करत असताना तुमच्या वकिलांना अनेकदा विचारा, साहेब ह्या व्यतिरिक्त आणि कोणकोणती डॉक्युमेंट पाहिजे मला आत्ता सांगा, म्हणजे ज्यावेळी कोर्टामध्ये केस दाखल होईल त्यावेळी परत डॉक्युमेंटच्या पाठी लागून त्यासाठी वेळ माझा वाया जायला नको. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचा दावा दाखल कोर्टामध्ये झाला, समजा एक 6 महिने गेलं, वर्ष गेलं, प्रतिवाद्यांना नोटिसा लागू झाल्या, परत प्रतिवादी हजर झाले, तर ज्यावेळी डॉक्युमेंट तुम्ही कोर्टामध्ये हजर करताय त्यावेळी तुमच्याकडं एक फाईल वकील साहेबांच्यावर तुमची असते, दुसरी फाईल कोर्टात असते. तर मित्रांनो, ढोळझाकपणे वागू नका. माझं स्पष्ट म्हणजे आहे, तुम्हाला विनंती आहे, हे सांगण्याचा माझा अधिकार तुमच्यावर काय की तुमचं आर्थिक नुकसान होता कामा नाही किंवा तुम्हाला मानसिक त्रास होता कामा नाही, या दृष्टीने एक भाऊ म्हणून मी तुमच्याशी आता बोलत आहे. मित्रांनो, ज्या ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये केस दाखल करताय त्यावेळी प्रत्येक गोष्टीच्या डॉक्युमेंटची तुमच्याकडं प्रती असणं गरजेचं आहे. आपल्याला काय वाटतंय, वकिलांच्याकडे प्रत आहे, एक कोर्टामध्ये आहे, तुमच्याकडे कोणतेही कागदपत्र असत नाहीत. तर मित्रांनो, सुरुवातीपासून तुमच्याकडे दाव्याची प्रत असणं गरजेचं आहे. दावा दाखल केल्यानंतर कोण वकील दिला तिची झेरॉक्स काढून घ्या. परत त्यामध्ये निशाण 5 असेल, मनाई मागणार असेल, तिची तुमच्याकडे प्रत असणं गरजेचं आहे. तुम्ही जे काय कागदपत्र सुरुवातीला जोडले तिची संपूर्ण लिस्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक तारखेला कोणताही अर्ज कोर्टामध्ये वकिलांनी तुमच्या दिला हिची संपूर्ण डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, एक एक पाच पाच दहा दहा वर्षे केसेस असतात, जवळजवळ ढीगभर कागदपत्र झालेले असतात. ही सगळी कागदपत्र तुमच्याकडं स्वतः असणं गरजेचं आहे. प्रत्येक तारखेला का काय झालं, तुम्ही एक वही घाला आणि त्या वहीवर लिहा, ह्या तारखेला ही ही डॉक्युमेंट आता केल्यात, ह्या तारखेला हे काम चालणार आहे, उद्याच तारखेला कुठलं काम चालणार आहे, कालच्या तारखेला कोणतं काम होतं, मला कोणती डॉक्युमेंट्स हजर उद्या करावं वकिलांच्याकडे देणार आहेत. एकंदरीत तुम्ही स्वतः वकील असल्याप्रमाणे संपूर्ण केसची चौकशी करणं गरजेचं आहे. फक्त वकिलांच्याकडे काम दिलं म्हणजे बिंदास झालो, माझी केस जिंकली अशा आविर्भावात अजिबात राहू नकोसा. प्रत्येक कागदाचा मग समजा एखादा अर्ज द्यायचा असेल, त्याच्या झेरॉक्स नसतात, तरीसुद्धा तुम्ही तुमचं पैसे खर्च करून त्याची झेरॉक्स घ्या, तुमच्या फाईलला लावा आणि फाईल लावत असताना क्रमवारीनं लावा. तुमच्या वकिलांना विचारा की विचारा त्यांना, बिंदास विचारा की कोणत्या क्रमानं फाईल लावायची आणि प्रत्येक तारखेचं तुम्ही वही घाला आणि तुमचं अपडेट ठेवा. दावा दाखल किती तारखेला केला, दावा स्टँड किती तारखेला झाला, त्यानंतर प्रतिवादींना समन्स गेलेत का नाहीत, प्रतिवादींना समन्स गेल्यानंतर लागू झालेत का नाहीत, का लागू झाले नाहीत, मग प्रतिवादी हजर का झाले नाहीत, मग त्यामध्ये कोणती चूक झाली, मग त्यानंतर कोणता पर्याय केला पाहिजे, ही सगळी इत्थंभूत माहिती तुम्ही राखणं गरजेचं आहे. त्यावेळी तुमची केस का नाही फास्ट चालणार, 100% तुमची केस चांगल्या पद्धतीनं चालेल. आणि तुमचा वकील तुम्हाला भ्यायला पाहिजे की नाही, माझा पक्षकार फार हुशार आहे. आणि तुम्ही तुमच्या केसच्या संदर्भात दाखल करताय तेव्हापासूनच तुमची केस वाटपाची असेल तर किंवा मनाईची असेल किंवा स्टे घेणार असेल किंवा अतिक्रमणचे असेल, तुमची कोणत्याही प्रकारची केस असू दे, त्या संदर्भात हायकोर्टाचे आणि सुप्रीम कोर्टाचे किंवा हायकोर्ट आपल्या देशामध्ये भरपूर आहेत, प्रत्येक राज्यासाठी हायकोर्ट असतं, आपलं सुप्रीम कोर्ट आहेत, ह्या सगळ्यांची जे काय तुमच्या केस संदर्भात सायटेशन असतात तशीच घटना हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमध्ये घडलेली असते. सायटेशनचा अर्थ आहे तुमच्यासारखीच घटना, तुमच्यासारखंच कारण असणारी घटना, तुमच्या दाव्याला जे काही कारण आहे तसंच कारण घडणारी घटना जर अनेक ठिकाणी कुठं घडलेली असेल आणि त्या संदर्भात हायकोर्टानं किंवा सुप्रीम कोर्टानं जर निर्णय दिलेला असेल तर त्यांचं सायटेशन, ही सायटेशन कमीत कमी 2पेक्षा जास्त तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. जेवढी सायटेशन देशीला तेवढा तुमचा दावा घट्ट होतो, चांगल्या पद्धतीनं कोर्टामध्ये तुमची बाजू मांडू शकताय.
ह्या सगळ्या तुम्ही मित्रांनो काळजी घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला तुमचा दावा जिंकण्याचे 100% चान्सेस आहेत. फक्त वकिलांच्याकडे केस दिली म्हणजे बिनधास्त राहू नका. मी सांगतो त्याबद्दल तुमच्याकडे एक फाईल तयार ठेवा. वकिलांच्या इकडे फाईल असते आणि कोर्टामध्ये फाईल असते आणि तुम्ही तुमच्या केसची स्वतः काळजी घेणं गरजेचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये, हा व्हिडिओ माझा पहिल्यापासून तुम्ही पाहत आलात, यामध्ये जी काही माहिती आहे ते अजून तुम्हाला माहिती देणार आहे. माझे पुढील व्हिडिओसुद्धा असेच पाहत राहा. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. तुमचा जर कोणाचे नातेवाईकाचे किंवा मित्रांच्या कोणाच्या केसेस कोर्टामध्ये पेंडिंग असतील तर त्यांना हा व्हिडिओ 100% पाठवा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.